सुकांडा येथील नाल्यावर पूल बांधण्यात यावा, सरपंच ग्रामसेवक यांना नागरिकांचे निवेदन. मालेगाव तालुक्यातील सुकांडा येथील वार्ड क्रमांक 1 मध्ये मोठा नाला असल्याने तेथून महिला, पुरुष व लहान बालकांना येण्या जाण्यासाठी कसरत करावी लागत असल्याने तसेच ये जा करीत असताना काही वृद्ध महिला, पुरुष तथा लहान बालके ह्यामध्ये पडल्याने त्यांना इजा झाली असल्याच्या कारणाने तसेच हा रस्ता नियमित पावसाळ्यात चिखलमय असतो, त्यामुळे हा रस्ता बनवून ह्या नाल्यावर त्वरित पूल बांधण्यात यावा करिता सुकांडा नागरिकांच्या वतीने सुकांडा ग्रामपंचायत कार्यालय येथील सरपंच तथा ग्रामसेवक यांना दिले निवेदन. निशा खिल्लारे, पंढरी खिल्लारे, काशीराम इंगोले, रमाबाई खरात, शिवाजी मुंडे, किसन आंधळे तथा गावकरी मंडळी. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.